नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. कॅबिनेटची मंजुरी आणि पुढील 10 वर्षाचा पगार झाला निश्चित. सरकारने 50 लाख कर्मचारी आणि 69 लाख पेन्शनधारकांना थेट फायदा देणारा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. कॅबिनेट बैठकीत वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्सला मंजुरी देण्यात आली आणि कर्मचाऱ्यांचे 10 वर्षाचे वेतन निश्चित केले गेले. चला तर पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. 50 लाख कर्मचारी आणि 69 लाख पेन्शनधारकांना होणार लाभ. वेतन आयोगाच्या शिफारशी लागू झाल्यानंतर संरक्षण सेवांमधील कर्मचाऱ्यांसह सुमारे 50 लाख कर्मचारी आणि 69 लाख पेन्शनधारकांना याचा मोठा फायदा होणार आहे. केंद्रीय अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्ट केले की वेतन आयोगाकडून पगारासंदर्भात शिफारशी केल्यानंतर त्या केंद्र सरकारकडून मान्य होतील, तेव्हा त्या लागू होतील. वेतन आयोग लागू होत असताना महागाई भत्त्याची प्रक्रिया कशी असेल याकडे आता कर्मचारी वर्गाचे लक्ष लागले आहे. सरकारने 50 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 69 लाख पेन्शनधारकांना थेट फायदा होणारा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. धन्यवाद.